पावसाळा अगदी शेवटच्या टप्प्यात आला असतानाही सोलापूर जिल्हा मात्र अजूनही कोरडाच आहे. वरुण राजानं पाठ फिरवल्यानं इथल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट उभं आहे, तर चारा टंचाईमुळे जनावरांनाही जगणं मुश्किल झालंय. आता वरुण राजानं पाण्याचं दान पदरात घालावं हे साकडं शेतकरी घालतायत.
पावसाळ्याच्या मध्यावर सोलापूर जिल्ह्यातील हे चित्र. जुलै आणि ऑगस्टच्या मध्यापर्यंत सगळ्या राज्यभर बरसणाऱ्या वरुणराजाने सोलापूर जिल्ह्याकडे मात्र पाठ फिरवली आहे. पावसाळा आता शेवटच्या टप्प्यावर आहे, मात्र इथल्या जमिनी कोरड्याच आहेत. इथल्या शिवाण्णा बिराजदार यांनी पहिल्या पावसावर केलेली ही पेरणी, मात्र पावसाच्या दडीनंतर ही पेरणी वाया गेली आहे. आता दुबार पेरणीसाठी बियाणं, खतं आणून ठेवली आहेत, मात्र पावसाचा पत्ताच नाही.
उगाच सांभाळायचं म्हणजे सांभाळायचं, नाहीतर काय उपयोग आहे त्याचा गुरांची. चारा नाही, पाणी सुद्धा मिळाना टायमावर, पाणी बी मिळाना गुरांना. हे अवघड आहे. बी बी आणून ठेवलंय, खत आणून ठेवलंय, सगळं ते ठेवलंय. मग पेरणी नाही ना, पावसाच नाही तर पेरताय कसं? सगळं मागाय बी आणून ठेवलंय.
सलग 3 वर्षांच्या दुष्काळानं बळीराजा हैराण झालाय. यंदाही दुष्काळाचंच चित्र दिसतंय. ऐन पावसाळ्यातही गावं तहानलेली आहेत आणि जनावरं भुकेलेली आहेत. त्यामुळे शासनानं आता जागं व्हावं अशी आशा बळीराजा करतोय.
त्याला एक शेळीचं पिल्लू सांभाळण्याचा अवघड आलेला आहे. आमच्या गावामध्ये मुळेगावमध्ये 72 हापसा येते, हापशाला पाणी नाही. 50-50 फूट हिरे येते, हिरीत एक थेंब पाणी नाही.
3-4 वर्ष झाले पावसाचा अभाव कमी आहे फार, आणि आत्ता एक महिना दीड महिना जरी पाऊस चालू झाला असला तरी शेतकऱ्यांना दुबारा पेरण्याची गरज आहे. आणि सर्वोपरी शासनाने अशी मदत करावी शेतकऱ्यांना की पीक विमा ही संपूर्ण जी रक्कम ज्यांच्या ज्यांच्या राहिलेल्या आहेत त्या लोकांना त्यांनी असं लवकरात लवकर सुपूर्द कराव्यात.
येत्या महिन्याभरात तरी पावसानं इथं पाण्याचं दान द्यावं आणि धरणीला तृप्त करावं अशीच मागणी बळीराजा करतोय.
रोज आभाळ भरून येतं, पाऊस येईल अशी चिन्ह निर्माण होतात, पण प्रत्यक्षात मात्र पाऊस येत नाही. जसजसा पाऊस लांबत चाललाय तसा शेतकऱ्यांचा जीव कासावीस होतोय. जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या पावसाच्या जोरावरती शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, नंतर मात्र पावसानं हुलकावणी दिली. आता सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट निर्माण झालंय. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, Solapur.